सिल्लोड न्यायालयात अब्दुल सत्तार यांच्या विरोधात फौजदारी याचिका दाखल. अब्दुल सत्तार यांच्या अडचणीत झाली पुन्हा वाढ. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि हा आहे ज्ञानपंख 24 न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या 104 सिल्लोड सोयगाव मतदारसंघात महायुतीचे शिंदे गटाचे उमेदवार अब्दुल सत्तार अब्दुल नबी हे त्यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सुरेश पांडुरंग बनकर यांच्या विरोधात 2420 मतांनी निवडून आले आहेत. खऱ्या अर्थाने सिल्लोड सोयगाव विधानसभा निवडणूक ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड चर्चेत राहिली होती व वादग्रस्त ठरली आहे. महायुतीचे उमेदवार अब्दुल सत्तार अब्दुल नबी नेहमीच वादात सापडले. त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या नागरिकांच्या विरोधातील पराक्रमाबद्दल व निवडणूक शपथपत्रात जंगम मालमत्तेबाबत दिलेली खोटी माहिती याबाबत सिल्लोड येथील सामाजिक कार्यकर्ता महेश शंकर पेल्ली व पुणे येथील डॉक्टर अभिषेक हरिदास यांनी अब्दुल सत्तार यांच्या शपथपत्रावर मतदानापूर्वीच लेखी आक्षेप सादर केला होता. परंतु सदर आक्षेपावर निवडणूक आयोगाने अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. वास्तविक पाहता शपथपत्रात खोटी, भ्रामक व दिशाभूल करणारी माहिती देणे लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 कलम 125 अ नुसार गुन्हा आहे. या तक्रारीबाबत आयोगाने कोणतीच कारवाई न केल्यामुळे शेवटी सामाजिक कार्यकर्ते महेश शंकर पेल्ली व डॉक्टर अभिषेक यांनी सदर प्रकरणात सिल्लोड दिवाणी तथा फौजदारी न्यायालयात फौजदारी याचिका क्रमांक 278 2024 दाखल केली आहे. भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 210, कलम 223, लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 कलम 125 अ व मानव संरक्षण अधिकार अधिनियम 1993 कलम 30 अन्वये सदर याचिका दाखल करण्यात आली आहे. अब्दुल सत्तार हे उमेदवार सातत्याने प्रत्येक निवडणुकीत खोटी माहिती देऊन निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे मतदारांची फसवणूक होऊन मानव अधिकार हक्कांचा भंग होत आहे, असा गंभीर आरोप याचिकेत करण्यात आला आहे. याचिकेत अब्दुल सत्तार अब्दुल नबी व निवडणूक निर्णय अधिकारी लतीफ इब्राहिम पठाण यांना प्रतिवादी बनवण्यात आले आहे. अब्दुल सत्तार यांच्या 2019च्या शपथपत्राबाबत सुद्धा सामाजिक कार्यकर्ता महेश शंकर पेल्ली व डॉक्टर अभिषेक यांनी सन 2021 साली सिल्लोड प्रथम वर्ग न्यायालयात याचिका दाखल केली होती. सदर याचिकेमध्ये न्यायालयाने 3 वेळा पोलीस तपासाचे आदेश दिले होते. प्राप्त अहवालानंतर प्रथमदर्शनी तक्रारीत तथ्य असल्यामुळे प्रकरणात न्यायालयाने खटला चालवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार अब्दुल सत्तार यांना आचारसंहितापूर्वी दिनांक 19/10/2024 रोजी प्रकरणात जामीन घ्यावी लागली. त्यात 30/11/2024 रोजी न्यायालयाने सुनावणी ठेवली आहे. शंकर पेल्ली यांच्यामार्फत ॲडव्होकेट SR Kakade न्यायालयात काम बघत आहेत, तर डॉक्टर अभिषेक हरिदास स्वतः व्यक्तिशः दावा चालवणार आहेत.
सिल्लोड प्रथम वर्ग न्यायालयात अब्दुल सत्तार यांच्या विरोधात शपथपत्रासंदर्भात दोन याचिका दाखल झाल्यामुळे अब्दुल सत्तार यांच्या अडचणीत प्रचंड वाढ झाली आहे. दोन्ही प्रकरणे यांच्यासाठी अत्यंत त्रासदायक ठरणार असल्याची चर्चा सुरू आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख-24 NEWS.
Abdul Sattar यांच्या विरोधात मी व माझे पुण्यातील सहकारी डॉक्टर अभिषेक हरिदास आम्ही दोघांनी मिळून फौजदारी याचिका दाखल केली. त्या प्रकरणामध्ये आज न्यायालयात तारीख होती. सदर याचिकेमध्ये आम्ही आरोप केला आहे की अब्दुल सत्तार वारंवार खोटी माहिती देऊन शपथपत्रात खोटी माहिती नमूद करून निवडणूक लढवून जिंकून येत आहेत. त्यामुळे कुठेतरी लोकशाहीची हत्या होऊन लोकशाहीचे हनन होत आहे. त्याचप्रमाणे मानवाधिकार हक्काचे सुद्धा भंग होत आहे. त्यामुळे भारतीय न्यायसंहिता कलम 210, 223, त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधी अधिनियम 125 अ आणि त्याचप्रमाणे मानव अधिकार हक्क संरक्षण कायदा कलम 30 अन्वये आम्ही अब्दुल सत्तार, त्याचप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी लतीफ पठाण यांच्यावर फौजदारी याचिका, फौजदारी केस दाखल केलेली आहे. लवकरच या प्रकरणात आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे 2019 सालीसुद्धा आम्ही अब्दुल सत्तार यांच्यावर अशाच प्रकारे फौजदारी याचिका दाखल केलेली आहे. त्या प्रकरणात सुद्धा अब्दुल सत्तार यांना मागच्या महिन्यामध्ये जामीन घ्यावी लागली आणि आजसुद्धा त्याच प्रकरणामध्ये तारीख पडलेली आहे. पण अब्दुल सत्तार हे गैरहजर आहेत आणि हा कायदेशीर लढा आम्ही जिंकू असा आम्हाला पूर्ण विश्वास व खात्री आहे. धन्यवाद.